नमस्कार, मी वैशाली, वैशाली किरन्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता पितृपक्ष चालू होणार आहे. पंधरा दिवस पितृपक्ष असतं म्हणून याला पंधरवडासुद्धा असे म्हणतात. आणि आज मी पितृपक्षामध्ये जो स्वयंपाक बनवला जातो ना तो मी सांगणार आहे. आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो, तर पितृपक्षामध्ये जे काही जेवण म्हणजे जे काही नैवेद्य बनवतो त्याला तर्पण करणे असे म्हणतात. तसंच पितृपक्षामध्ये श्राद्ध घातले जाते, तर तेव्हा नैवेद्यामध्ये काही जण पुरणाची पोळी, कटाची आमटी करतात, तर काही जण पाच सहा भाज्या, वेगवेगळे भजे असतात, तांदळाची, गव्हाची खीर, रव्याची खीर करतात. तर आमच्याकडे पाच किंवा सहा भाज्या बनवल्या जातात पितृपक्षामध्ये आणि जास्तीकरून गव्हाची खीर बनवली जाते. चला तर मग आपण लगेच सुरुवात करूया बनवायला जेवण. तर त्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये अर्धा कप तुरीची डाळ घेतलेली आहे आणि अर्धा कप तांदूळ घेतलेले आहे. आता ही तुरीची डाळ मी दोन तास भिजून ठेवली आणि त्याच्यामध्ये आता मी पाणी घातलं, एक इंच पाणी राहील इतपत मी पाणी घातलेलं आहे. आता तसंच इथे मी तांदूळसुद्धा स्वच्छ धुवून घेतलेले आहे दोन ते तीन पाण्याने आणि त्यामध्ये सुद्धा वरती एक इंच पाणी राहील इतपत मी पाणी घातलं आहे. तसंच आता इथे तुरीच्या डाळीमध्ये मी पाव टीस्पून हळद घातली आणि आता हा तांदूळ आणि तुरीची डाळ मी कुकरमध्ये लावून देते, म्हणजे ही ते डाळ आणि भात शिजून जाईल. तर आज जो स्वयंपाक सर्व बनणार आहे तो बिना कांदा लसूणचा बनणार आहे. तर आता मी इथे कुकरमध्ये लावून ह्याच्या चार ते पाच शिट्ट्या काढून घेणार आहे. तोपर्यंत इथे मी भाजी करायला ठेवते. तर इथे आता एका कढईमध्ये तेलामध्ये एक टीस्पून मोहरी घातली आहे, तसंच एक टीस्पून जिरे घालायचे आहे, दोन ते तीन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहे, चिमूटभर हिंग घालायचं आहे. आता तसंच याच्यामध्ये चार ते पाच कढीपत्त्याची पानं घालायची आहे आणि आता ही फोडणी मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे मी मिक्स करून घेते. आता इथे मी लाल भोपळा घेतलेला आहे. लाल भोपळ्याचे असे छोटे छोटे मी काप करून घेतलेले आहे अशा पद्धतीने. तर इथे लाल भोपळ्याची भाजी बनवणार आहे. तर आता हा लाल भोपळा मी याच्यावर टाकून परतून घेणार चांगला. तर आता हा चांगला परतून घ्यायचा आहे. तर हे मी इथे मिक्स करून घेते. तर भाज्या बऱ्याच जणांकडे कोणत्या पण बनवल्या जातात, बटाट्याची भाजी असते. तर आज मी इथे एकाच प्रकारे मी अशा भाज्या सर्व बनवणार आहे फोडणी देऊन. आता यामध्ये पाव टीस्पून मी हळद घातली आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर आता हे पुन्हा एकदा मिक्स करून घेते. आता हा भोपळा चांगला परतला पाहिजे. तर याच्यावर झाकण ठेवून अगदी दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचा आहे हा भोपळा. तर आता इथे तीन मिनटं झालेले आहे. तर भोपळा हा थोडासा परतला गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालते.
पहिले हलवून घेते, इथे मिक्स करून घेते आणि आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे भोपळा हा चांगला शिजला जाईल. तर इथे मी थोडंसं पाणी घातलं आणि पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून यावर ताटली ठेवून किंवा ताट ठेवून शिजू द्यायचा आहे हा भोपळा. साधारणतः पाच मिनटं तरी शिजू द्यायचा आहे. भोपळा हा लगेच शिजतो. तर इथे मी पाच मिनटं झालेले आहे. आता तुम्ही बघू शकता भोपळा मस्तपैकी हा शिजलेला आहे. इथे भोपळ्याची लाल भोपळ्याची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. आता यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. तर ही बिना कांदा लसूणची भाजी तयार झालेली आहे. आता दुसरी भाजी करायला घेऊया आपण इथे. तर इथे एका पॅनमध्ये मी तेल घेतलं, नंतर यामध्ये सुद्धा एक टीस्पून मोहरी घालायची आहे, एक टीस्पून जिरे घालायचे आहे. तसंच इथे तीन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहे. तुम्ही कमी जास्त ला तिखट करू शकता तुमच्या आवडीनुसार. तसंच चिमूटभर हिंग घालायचं आहे आणि याच्यामध्येच मी अगदी पाव टीस्पून हळद घालून घेते आहे. तसंच आता याच्यामध्ये पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घालायची आहे आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे चांगलं मी मिक्स करून घेतलं अशा प्रकारे फोडणीमध्ये. आता याच्यामध्येच मी हळद घातलेली आहे, तर त्यामुळे आता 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 याच्यामध्येच मी भाजी टाकते. तर इथे मी भेंडी घेतलेली आहे. भेंडी अशा प्रकारे मी छोटी छोटी कापून घेतली. इथे भेंडीची भाजी करणार आहोत, त्यामुळे मी हळद पहिलेच टाकून घेतली आहे, म्हणजे हळद चांगली मिक्स होते भेंडीमध्ये. आता ही भेंडी चांगली मिक्स करून घ्यायची आहे आणि ही भेंडी आता चांगली परतून घ्यायची आहे. भेंडी करताना ना पहिले सर्वात पहिले गॅसची फ्लेम थोडी मोठी ठेवायची, म्हणजे भेंडी चिकट होत नाही आणि मग नंतर कमी करून द्यायची, मीडियम फ्लेम ठेवायची. तर तुम्ही बघू शकता इथे भेंडी थोडी शिजलेली आहे. थोडी शिजल्यावर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मग पहिलेच मीठ नाही घालायचं, नाहीतर भेंडी ही चिकट होऊ शकते. तर इथे मी मीठ घातलं चवीनुसार आणि आता हे पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेते भेंडी. तसंच कोथिंबीर पण घातली थोडीशी. आता हे मिक्स करून घ्यायचे आणि पुन्हा अगदी दोन ते तीन मिनटं परतून घ्यायची आहे भेंडी ही. तर एकीकडे असे तुम्ही करू शकतात भाज्या, एका गॅसवर भोपळ्याची भाजी, एका गॅसवर भेंडीची भाजी अशा प्रकारे करू शकतात. त्यामुळे स्वयंपाकसुद्धा लवकर होऊ शकतो.
तर इथे भेंडीची भाजी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता मस्तपैकी. आता आपली इथे लाल भोपळ्याची भाजी झाली, भेंडीची भाजी झाली. आता तिसरी भाजी आपण करून घेऊया. पुन्हा मी इथे कढईमध्ये तेलामध्ये एक टीस्पून मोहरी घालायची आहे, एक टीस्पून जिरे घालायचे आहे. जिरे थोडेसे फुलल्यावर त्यामध्ये पुन्हा इथे तीन ते चार मी बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घातल्या आहे. पुन्हा यामध्येच मी चिमूटभर हिंग घातला आणि पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घालायची आहे. आता ही फोडणी पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची आहे. अगदी अर्धा सेकंद ठेवायचं असं फोडणी. आणि आता यामध्ये मी हे गिलके घालते. आता हे जे गिलके आहे ते मी अशा प्रकारे छोटे छोटे कापून घेतलेले आहे. तर आता हे गिलके यामध्ये घालायचे आहे. इथे मी दोन गिलके घेतलेले मोठे मोठे लांब आणि त्याचे अशा प्रकारे छोटे छोटे तुकडे करून घेतले, कापून घेतले. आता यामध्ये थोडंसं मिक्स केल्यावर पाव टीस्पून हळद घालायची आहे. हळद घातल्यावर हे मिक्स करून घ्यायचं, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता मिक्स करून हे गिलकं परतून घ्यायचं आहे. पाणी घालायचं नाही अजिबात, कारण गिलक्याला पाणी सुटतं. आता हे मिक्स करून झाल्यावर यावर झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे हे गिलके शिजतील. गॅसची फ्लेम लो ठेवायची, म्हणजे हे गिलके शिजतात. आणि आता तुम्ही बघू शकता त्या गिलक्याला बघा पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे पाणी घालायची गरज पडत नाही गिलक्याला. तर इथे हे गिलके मस्तपैकी शिजलेले आहेत. जर थोडेसे हे कच्चे असेल तर तुम्ही पुन्हा थोडं ताट ठेवून दोन मिनटं ठेवू शकतात, शिजवू शकतात. आता इथे गिलके पण चांगले मस्तपैकी शिजले आहेत आणि गिलक्याची भाजी तयार झालेली आहे. याच्यावर भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून द्यायचं. ह्या सगळ्या भाज्यांची जर आधीच तुम्ही तयारी करून ठेवली ना तर पटापट होतो स्वयंपाक, हा अगदी एक तासामध्ये होऊ शकतो. सगळ्या भाज्या आधीच जर कापून ठेवल्या तर हा लगेच स्वयंपाक एक तासामध्ये होऊ शकतो. तसंच आता इथे मी एका कढईमध्ये तेलामध्ये एक टीस्पून मोहरी घातली आहे, एक टीस्पून जिरे घालायचं आहे. जिरे चांगले फुलल्यावर त्यामध्ये पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घालायची. आणि आता इथे मी तीन कारली घेतल्या होत्या, कारली अशा प्रकारे बारीक कापून घेतल्या. कारली इथे मी बारीक कापून घेतल्या आणि त्यात मीठ घालून ठेवलं होतं. साधारणतः चार ते पाच तास मी इथे कारलीमध्ये मीठ टा-, टाकून ठेवायचं आणि मग नंतर पाण्याने धुवून घ्यायची कारली. आता याच्यामध्ये मग नंतर ही कारली यामध्ये घातलेली आहे, त्यामुळे कारली अजिबात कडू होत नाही. तर एक लक्षात ठेवा, कारली कापून घ्यायची आणि त्याच्यामध्ये मीठ जरा जास्त टाकून ती चार ते पाच असंच ठेवायचं आणि चांगली नंतर धुवून घ्यायची पाण्याने, तर ती कारली अजिबात कडू होत नाही. तर इथे ही कारली परतून घ्यायची आहे चांगली.
ताट ठेवून चांगली परतून घ्यायची. आता थोडीशी ते परतून झाल्यावर त्यामध्ये हळद घालायची पाव टीस्पून आणि चवीनुसार तुम्ही लाल तिखट घालू शकतात. मी ते एक टेबलस्पून लाल तिखट घातलेलं आहे. इथे मी लाल तिखट घालून कारली केलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता काल कारलीची भाजी तयार झालेली आहे. लाल तिखट कधी पण सर्वात शेवटी घालायचं, नाही तर जळू शकतं. जेव्हा कारली तुमची पूर्ण शिजून होईल तेव्हाच लाल तिखट घालायचं. तर आता इथे मी दुसरी भाजी करून घेते अजून. तर इथे पुन्हा एका पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे. यामध्ये मी एक टीस्पून मोहरी घातली, एक टीस्पून पुन्हा जिरं घालायचं आहे. तसंच आता ह्यामध्ये दोन ते तीन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहे. आता आपल्या इथे चार भाज्या तयार झालेल्या आहेत. मिरची चांगली मिक्स झाल्यावर आता यामध्ये पाच ते सहा पुन्हा कढीपत्त्याची पानं घालायची आहे. जिरे चांगले फुलले गेले पाहिजे फोडणीमध्ये. आणि यामध्येच मी आता पाव टीस्पून हळद घालणार आहे. तर हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये. अगदी अर्ध्या सेकंदासाठी हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे असं. आता इथे मिक्स करून झालेलं आहे. इथे मी गवार घेतलेला आहे. गवाराच्या शेंगा मी इथे अशा प्रकारे छोट्या छोट्या तोडून घेतलेल्या आहे आणि हा गवार मी यामध्ये घालते आहे. तुम्ही गवाराची भाजी करताना पहिले शिजवून घेऊ शकतात, म्हणजे गवार पाण्यामध्ये शिजवायचा, थोडंसं मीठ आणि हळद टाकून शिजवून घेऊ शकतात. पण इथे मी शिजवून नाही घेतला आहे, असाच घात घेतला आहे गवार. असा पण तो चांगला शिजला जातो. तर आता याच्यावर हे मिक्स करून घेतलं आणि याच्यावर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे हा गवार चांगला परतला जातो. तर इथे मी तीन ते चार मिनटं झाले, तिथे गवार थोडासा परतला गेलेला आहे, तुम्ही बघू शकता परतून घेतला इथे. पुन्हा तो याच्यावर झाकण ठेवून लो फ्लेमवर हा गवार चांगला परतून घ्यायचा आहे. जर लागलंच तर तुम्ही थोडंसं पाणी घालू शकता. तर आपली इथे गवाराची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. आता इथे गव्हाची खीर करायची आहे. त्यासाठी मी इथे एक कप गहू आहे ना, हे पाण्याने दोन तास धुतले होते पहिले आणि दोन तास पाण्यामध्ये पहिले भिजत ठेवायचे. नंतर थोडेसे अगदी अर्ध्या सेका अर्ध्या तासासाठी सुकवून घ्यायचे आणि मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचे आहे. आणि वाटून झाल्यावर एका कपड्यामध्ये बांधून ठेवायचे रात्रभर. रात्रभर बांधून ठेवल्यावर हे तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे सकाळी हे काढलेले आहे. पुन्हा एकदा सांगते, गव्हाची खीर करताना एक कप गहू हे पाण्यामध्ये दोन तास भिजत ठेवायचे. भिजत ठेवल्यावर ते अर्धा तास थोडेसे मोकळे करायचे आणि मिक्सरमध्ये थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आणि ते जाडसर वाटलेलं एका कापड्यामध्ये बांधून ठेवायचं रात्रभर आणि सकाळी ते मोकळे करायचे. सकाळी मोकळे केल्यावर ते चांगले धुवून घ्यायचे गहू. आणि आता मी हे कुकरमध्ये गहू टाकले आहे, त्यामध्ये पाणी घेतलं आहे, थोडंसं जास्त घेतलं आहे याच्यामध्ये पाणी, दोन इंच पाणी वरती राहील एवढं पाणी घालायचं आहे, कारण गहू शिजायला थोडा वेळ लागतो. तसंच त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे थोडंसं. आणि आता हे गव्हा गहू शिजवून घ्यायचे आहे. साधारणतः पाच ते सहा शिट्ट्या होऊ द्यायच्या. अशा प्रकारे तुम्ही बघू शकतात हे गहू शिजले पाहिजे. तर तुम्ही बघू शकता ते मस्तपैकी शिजले गेलेले आहेत. पाणी थोडंसं माझ्या याच्यामध्ये कमी झालेलं, तर तुम्ही पाणी थोडंसं वरतून टाकू शकतात. तर इथे मी आता हे मिक्स करून घेते आहे सगळं. तर बघू शकता इथे मस्तपैकी हे गहू ना असे शिजले जा गेलेले आहे गव्हाची खीर करण्यासाठी. काही काही ठिकाणी तांदळाची खीरसुद्धा करतात. आता इथे गॅसवरच मी ही खीर ठेवली आहे, म्हणजे हे गहू ठेवलेले आहे शिजलेले, आणि त्यामध्ये ओलं नारळ अशा प्रकारे कापून घेतलेलं आहे थोडंसं. आता ह्या गव्हाच्या खीरमध्ये मी तीन टेबलस्पून नारळ टाकलेले आहे तुकडे. नंतर यामध्ये मी अर्धा कप गूळ टाकलेला आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, किती गोड पाहिजे तुम्हाला खीर त्याच्याप्रमाणे. तसंच आता यामध्ये वेलची पूड घातलेली आहे मी एक टीस्पून. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ही खीर आता चांगली शिजवून घ्यायची आहे. तर गुळामुळे याला पाणी सुटेल, तर तुम्ही बघू शकतात थोडासा वेळ लागेल, पाच ते दहा मिनटं लागतात हे मस्तपैकी शिजायला. तर गुळामुळे ह्या खीरला मस्तपैकी पाणी सुटणार आहे. आता तुम्ही बघू शकतात मस्तपैकी ही खीर तयार झालेली आहे. ही खीर खूप छान लागते मस्तपैकी. याच्यावर दूध घ्यायचं आणि तूप टाकायचं. तर गव्हाची खीर आपली इथे आता तयार झालेली आहे. मी ते बंद करून ठेवते, मला जास्त पातळ नाही करायची आहे, तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता किती घट्ट किती पातळ. तर इथे गव्हाची खीर तयार झालेली आहे. आता आपण जो वरण भाताचा कुकर लावला होता तर इथे भातसुद्धा मस्तपैकी शिजून झालेला आहे. तसंच इथे डाळ डाळसुद्धा शिजलेली आहे. आता ह्या डाळीचं वरण करून घ्यायचं आहे. तर मी डाळ रवीच्या साहाय्याने घुसळून घेतली आणि वरण करून घेतलं. आता इथे मी एक कप उडदाची डाळ भिजत घातली होती रात्रभर, म्हणजे सहा ते सात तास भिजत घालायची आहे, कारण आपल्याला इथे उडदाच्या डाळीचे वडे करून घ्यायचे आहे. तर उडदाच्या डाळीचे वडे करण्यासाठी डाळ ही रात्रभर भिजत घालून घ्यायची, म्हणजे ती चांगली वाटली जाते. तर आता इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ टाकली आहे आणि यामध्ये पाणी ना शक्यतो घालायचं नाही, लागलंच तर एखादे एक टेबलस्पून पाणी घाला, पण जास्तीकडनं पाणी घालायचं नाही. तर आता इथे मी अशा प्रकारे तुम्ही बघू शकतात मस्तपैकी हे वाटून झालेलं आहे. बारीक, एकदम बारीक पण नाही वाटायचं आहे, थोडंसं जाडसर ठेवायचं.
तर इथे हे वड्याचं वाटून झालेलं आहे. आता मी थोडंसं दोन बॅचमध्ये हे वाटून घेतलं, तर दुसऱ्या बॅचमध्ये मी दोन हिरव्या मिरच्या घालून घेतल्या आणि हे सगळं मिक्स करून घेतलं. तुम्ही एकाच याच्यामध्ये हिरवी मिरची आलं घालून करू शकतात, पण मी इथे हिरवी मिरची घालून हे वडे हे केलेले आहे, वाटून घेतलेले आहे. नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तसंच त्यामध्ये मी एक टीस्पून जिरे घातले आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. ह्यामध्ये लसूण अजिबात वापरायचं नाही आहे, कारण पितृपक्षामध्ये लसूण खात नाही नैवेद्यामध्ये म्हणून. पण इतर वेळेस जर तुम्ही करणार असणार ना तर तुम्ही लसूण घाला, हे वडे खूप छान लागतात आणि असे पण छान लागतात जर लसूण नाही घातलं तरी. आता यामध्ये मी अगदी थोडीशी चिमूटभरच हळद टाकली आहे आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकतात अजिबात मी पाणी टाकलेलं नाही आहे. तर अशा मस्तपैकी असे घट्टसर झालेलं आहे, म्हणजे आपल्याला हे वडे थापता येतील मस्तपैकी. फक्त मीठ ना जेव्हा तुम्हाला वडे करायचे असेल तेव्हाच मीठ टाका, म्हणजे नाहीतर मिठामुळे त्याला पाणी सुटतं. तर आता इथे मी एक केळीचं पान घेतलेलं आहे. आता इथे वडे थापून घेणार आहे, म्हणजे आपल्याला वडे करून घ्यायचे आहे उडदाच्या डाळीचे. तर आता मी इथे थोडासा हा उडदाच्या डाळीचा गोळा घेतला याच्यावर आणि हाताच्या साह्याने हे वडे अशा प्रकारे थापून घ्यायचे आहे. तर मी अशा प्रकारे हे वडे गोल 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 करून घेते बोटांच्या साहाय्याने. केळीच्या पानाला खालती थोडंसं तुम्ही तेल किंवा पाणी जरी लावलं तरी चालतं आणि हाताला थोडंसं पाणी लावायचं म्हणजे हाताला चिकटत नाही. आता हा वडा अलगद तेलामध्ये सोडायचा आहे. मी इथे एक कढई ठेवली होती, तेल तपत ठेवलं होतं तोपर्यंत. तर हा अलगद सोडायचा आणि झाऱ्याच्या साहाय्याने तेल आहे ना त्या वड्यावर टाकायचं, म्हणजे तो वडा आहे ना हळूहळू फुगायला लागतो. एक ही टीप लक्षात ठेवा, वडा तळताना झाऱ्याच्या साहाय्याने तेल हळूहळू सोडायचं आहे असं, म्हणजे हा वडा फुगायला लागतो मस्तपैकी. तर तुम्ही बघू शकता हळूहळू हा वडा फुगायला लागला आहे. आणि गॅसची फ्लेम आहे ना, जेव्हा तुम्ही वडा टाकणार तेव्हा फुल ठेवायची आणि मग नंतर लगेच ती मीडियम फ्लेम ठेवून द्यायची. मीडियम फ्लेमवर हे वडे तळायचे, मस्त फुगतात हे वडे. वड्यांमध्ये सुद्धा मीठ जर कमी झालं ना तर वडे फुगत नाही, त्यामुळे मीठ हे चवीनुसार टाका. तर तुम्ही बघू शकता हा वडा मस्तपैकी फुगला आहे. तर इथे हा उडदाच्या डाळीचा वडेसुद्धा मी तळून घेतले सगळे. आता इथे मी भज्यासाठी पीठ करणार आहे, बनवून घेणार आहे. तर भज्यासाठी इथे मी चनापीठ घेतलेलं आहे. इथे मी एक कप चनापीठ घेतलं.
आता ह्या एका एक कप चना पिठामध्ये मी अर्धा टीस्पून हळद घातली आहे. तसंच चवीनुसार मीठ घालायचं आहे. नंतर आता मीठ घातल्यावर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालते आणि पाणी घातल्यावर आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण भज्याला जसं पीठ बनवतो ते भ तसं भज्याचं पीठ बनवून घ्यायचं आहे. तर इथे मी भज्याचं पीठ बनवून ठेवते भज्यासाठी. भजे पण पितृपक्षामध्ये वेगवेगळे केले जातात. तर आज मी बटाटा भजी, मिरचीची भजी तसंच गिलक्याचे भजे हे करणार आहे. तर इथे मी मिरचीचे भजे करून घेते. मिरचीच्या भज्यांसाठी ना मी इथे व्हिडिओ टाकला नाही आहे बाकीचा, कारण बऱ्याच मी था ज्या थाळी बनवल्या त्याच्यामध्ये मिरचीचे भजे कसे बनवायचे ते टाकलेले आहे, तर तुम्ही ते रेसिपी बघू शकता. तर आता इथे मी राहिलेल्या पिठामध्ये ना थोडंसं लाल तिखट घेतलं आणि कोथिंबीर घातली, कारण मला बटाट्याचे भजे बनवायचे आहे. तर त्याच पिठामध्ये मी लाल तिखट आणि कोथिंबीर घालून घेतली. तर तुम्ही बघू शकता इथे मिरचीचे भजा तयार झालेले आहे. मी अशा प्रकारे मिरचीचे भजे सर्व करून घेतले. तसंच बटाट्यासाठी मी बटाट्याचे पण स्लाईस केले होते. बटाट्याचं साल काढून घेतलं आणि त्याचे स्लाईस केले अशा प्रकारे आणि हे ह्या पिठामध्ये चना पिठामध्ये बुडवून हे तळून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकतात मस्तपैकी हे बटाट्याचे भजेसुद्धा फुलत चालले, मस्त फुगतात आहे ते. तर अशा प्रकारे मी हे सगळे भजे करून घेतलेले आहे. भज्यांच्या रेसिपी खरोखर तुम्हाला बघायची असेल तर मी लिंक टाकणार आहे. प्रत्येक बऱ्याचशा थाळींमध्ये तेच तेच रिपीट होईल म्हणून मी इथे व्हिडिओ हा टाकला नाही के याच्यामध्ये. तर इथे मी बटाट्याचे भजेसुद्धा करून घेतले. तसंच आता पितृपक्षामध्ये जे श्राद्ध घातलं जातं ना त्याच्यामध्ये कुरडयांचं महत्त्व असतं फार. तर कुरडया ठेवल्या जातात नैवेद्यामध्ये. तर इथे मी गव्हाच्या कुरडया ना आहे त्या तळून घेतलेल्या आहे. गव्हाच्या कुरडया रंगीत आहेत इथे केलेल्या. तर मी ह्या रंगीत कुरडया इथे तळून घेतल्या नैवेद्यामध्ये ठेवायला. तर अशा प्रकारे तुम्ही हा सर्व स्वयंपाक आहे ना अगदी एक तासामध्ये करू शकता. जर तुम्ही नीट त्याचं नियोजन केलं, नीट सर्व भाज्या कापून ठेवल्या तर हा स्वयंपाक नक्की एक तासामध्ये बनवू शकतो. तर आता मी इथे पान वाढून घेणार आहे नैवेद्याचं. तर सर्वात पहिले मी इथे भात वाढला आणि भातावर हे वरण वाढणार आहे. आता वरण वाढल्यावर त्याच्यावर मस्तपैकी तूप घ्यायचं आहे. तसंच इथे मी आज पाच भाज्या बनवलेल्या आहे, तर ते पाच भाज्या मी इथे वाढणार आहे एक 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 एक. तर इथे मी सर्वात पहिले भेंडीची भाजी वाढणार आहे. तसंच मी जी काही गवारीची भाजी आहे ती गवारीची भाजी याच्यामध्ये मी वाढते. नंतर आता मी यामध्ये लाल भोपळ्याची भाजी बनवलेली आहे, तर लाल भोपळ्याची भाजीसुद्धा मी वाढवून घेणार आहे.
तशा प्रकारे मी ही वाढून घेतली. आणि आता गिलक्याची भाजीसुद्धा मी बनवलेली आहे, तर गिलक्याची भाजी वाढून घेणार आहे आणि कारलीची भाजी. तर अशा प्रकारे ह्या मी पाच भाज्या ह्याच्यामध्ये बनवल्या आहे. तर ह्या पाचही भाज्यांमध्ये कांदा लसूण नाही आहे, तर ह्या भाज्या नैवेद्य म्हणून मी वाढणार आहे. तुम्ही वेगवेगळ्या भाज्या बनवू शकतात. काही ठिकाणी बटाट्याची भाजीसुद्धा असेल तर तुम्ही त्या करू शकतात वेगवेगळ्या. तसंच आता इथे खीर घेतलेली आहे, गव्हाची खीर. तर गव्हाच्या खिरीमध्ये मस्तपैकी दूध घेतलेलं आहे आणि दुधाबरोबर छान लागते, त्यावर तूप वाढायचं. तर नंतर आता इथे मी जो डाळीचा वडा, उडदाच्या डाळीचा वडा बनवला तो घेतला, ठेवला इथे. तसंच मिरचीचे भजे, गिलक्याचे भजे घेतले आणि बटाट्याचे भजे. तर इथे पोळी पण मी वाढून घेणार आहे. पोळीचा व्हिडिओ मी टाकला नाही कारण हे व्हिडिओ खूप मोठे होतात. आणि कुरडई इथे मी टाक वाढून घेतली. तर ह्या सगळा पितृपक्षातील श्राद्धाचा सर्व नैवेद्य तयार झालेला आहे, पूर्ण स्वयंपाक. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर माझ्या ह्या रेसिपीला नक्की लाईक करा आणि माझ्या ह्या रेसिपीला शेअर करा आणि ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हीसुद्धा ह्या वर्षी करून बघा असा स्वयंपाक.